हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. तुम्हाला मुळा आवडत नाही तर आजची रेसिपी तुमच्यासाठी. त्यासाठी पहा, मी असा छान असा मुळा घेतलेला आहे. एक मुळा आहे. आता याला छान आपण किसून घेऊया. याची साल काढायची, स्वच्छ धुवायचं आणि छान याला किसून घ्यायचं. पहा, मी छान साल काढून मुळा स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, त्या सर्व पाणी आपण काढून घेतलेलं आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एका भांड्यामध्ये आपण हे किसून घेतला मुळा ॲड करूया. खरंच लहान मुलांना, मोठ्यांना, खूप जणांना मुळा आवडत नाही, खायची इच्छा होत नाही वासामुळे. तर आपण एका भांड्यामध्ये मुळा काढून घेतला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करूया. खूप लोकांना वास येते म्हणून मुळा आवडत नाही, खात नाही, परंतु मुळा चांगला असतो शरीराला. काही कांदा आपण मोठा असा बारीक चिरून घेतला, ते ॲड केलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर ॲड केलेली आहे. या पद्धतीने तुम्ही मुळा बनवाल तर खरंच नाही आवडणारे पण आवडीने खातील, एवढा मस्त लागतो. हा चटपटीत आपला हा नाश्ता मुळ्यापासून तयार होतो, कुरकुरीत अगदी छान असा. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. या मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे लाल तिखट, मीठ, हळद, थोडंसं जिरं, थोडंसं धने पावडर आणि थोडंसं ओवा. आता हे सर्व आपण यामध्ये ॲड करूया. तर छान मिक्स करून घेऊया व्यवस्थित. सर्व मुळा, कांदा वगैरे सर्व असं मसाले लागले पाहिजे, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून बेसन पीठ ॲड करूया. छान याला मिक्स करून घेऊया. आपण थोडं थोडं करून बेसन ॲड करून छान असं, ह्याच्यात पाणी वगैरे काही ॲड केलं नाही आपण, मुळ्याचंच पाणी सुटलं त्यातच आपण एवढं असं घट्ट असं बॅटर तयार केलेलं आहे. आता व्यवस्थित त्यात थोडंसं आणखीन बेसन ॲड करून छान असं घट्ट मळून घेऊया. आपण घट्ट असं याचं बॅटर तयार करून घेतलं, पाहू शकता तुम्ही. तर छान याच्या गोल गोल आपण टिक्क्या तयार करून घेऊया. छोटंसं असं गोळा घ्यायचा आणि छान याला तुम्हाला पाहिजे ते आकार देऊ शकताय तुम्ही. आम्ही असं गोल ह्याच्यामध्ये करणार आहे, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही वेगवेगळे याला आकार देऊ शकताय. आपण असं गोल अशी टिक्की तयार करून घेऊया. याला चौकोन वगैरे तुम्ही करू शकताय. या पद्धतीने आपण सर्व टिक्की तयार करून घेऊया. आपण ह्याच्यात छान सर्व टिक्क्या तयार करून घेतल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. तर छान याला तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. आम्ही याला डीप फ्राय करत आहे. यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे, तेल ॲड केलं आहे, तेल पण मस्त गरम झालं आहे. आता आपण जी टिक्की तयार केली ते या सर्व सोडून घेऊया. छान असं याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. नाही आवडणारे सुद्धा मागून मागून खातील, एवढं मस्त हा मुळ्यापासून आपला हा कुरकुरीत नाश्ता तयार होतो. मुलं भाज्या वगैरे खात नाहीत तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये ट्राय करू शकता, खूप मस्त लागते. आपण मुळ्यापासून एवढी जबरदस्त रेसिपी बनवू शकता, खरंच मस्त लागते.
काहीतरी नवीन ट्राय केलेलं आहे आपण. मस्त अगदी छान अशी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा बनवाल तर खरंच परत बनवून खाल, एवढं मस्त लागते. पाहतायला आपण दोन्ही साईडने छान असं फ्राय करून घेऊया. मस्त अगदी कुरकुरीत आणि दोन्हीकडनं पण असं छान असं गोल्डन ब्राऊन होजेपर्यंत कमी गॅसवर मस्त फ्राय करून घ्यायचं याला छान अगदी. पहा दोन्ही साईडनं मस्त आपले छान असे मुळ्याचे कटलेट तयार झाले आहेत. पाहू शकता मस्त फ्राय झालेले आहेत. चला तर काढून घेऊया. व्यवस्थित फ्राय झाले आहेत. पहा मुळ्यापासून आपली छान अशी भन्नाट रेसिपी तयार झाली आहे. पहा किती मस्त दिसत आहे आणि सुगंध पण खूप मस्त येत आहे. मला तर पाहताच खाण्याची इच्छा होत आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा कशी झाली रेसिपी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.